घरफोडी करून चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करून एकूण चार गुन्ह्यांची उकल करून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यास तुळींज पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. तुळींज पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक तीस वाजता ते सकाळी सहा वाजताच्या दरम्यान रूम नंबर दोन, Shivpuja apartment, Pragatinagar, high tension road, Nalasopara पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे फिर्यादी नामे यासीन हाबीद विश्वास, वय पंचवीस वर्ष, राहणार प्रगतीनगर, हाय टेन्शन रोड, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांच्या राहत्या घरी कोणीतरी अज्ञात आरोपी याने फिर्यादी यांच्या घराच्या पाठीमागील बाथरूमच्या खिडकीची काच व ग्रिल काढून त्या वाटे आत प्रवेश करून फिर्यादी यांच्या संमतीशिवाय आत प्रवेश करून चोरी केल्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन सहा सात दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीन शून्य पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तुळींज पोलीस ठाणे हद्दीत होत असलेल्या चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार व पथकास दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान घटनास्थळाची पाहणी करून गुप्त माहितीदाराकडून माहिती प्राप्त करून तुळींज पोलीस ठाणे रेकॉर्डवरील आरोपी नामे सुनील कुमार अखिलेश राय, राहणार नालासोपारा पूर्व, फिरस्ता यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे केलेल्या कौशल्यपूर्ण सखोल चौकशीमध्ये नमूद आरोपी याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. नमूद आरोपी हा पोलीस कोठडीमध्ये असताना त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे केल्या तपासामध्ये त्याने तुळींज पोलीस ठाणे अभिलेखावरील एकूण चार गुन्ह्यांची उकल करून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी मॅडम, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ दोन, वसई, माननीय श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, तुळींज पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवानंद सुतनासे, पोलीस हवालदार आनंद मोरे, पोलीस हवालदार उमेश वरठा, आशपाक जमादार, इस्माईल छपरीबन, पोलीस हवालदार राहुल कदम, पोलीस शिपाई शशिकांत पोटे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.